मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली या ठिकाणी मोठ्या थाटामाटात आणि जल्लोषात गणरायाचं आगमन झालं. यावेळेस जल्लोषात गणरायाचं स्वागत करण्यात आलं. अंतुर्ली येथे पाटीलवाडा, गुर्जरवाडा, त्याचबरोबर ठोंबरेवाडा, जिरीवाडा, कुंभारवाडा, दानीवाडा, दुट्टेवाडा, तापीमाई नगर, इंदिरानगर येथे विविध मंडळांत गणरायाचं मोठ्या थाटामाटात आगमन झालं आणि गणरायाची स्थापनाही करण्यात आली. तसेच घरोघरी सुद्धा गणरायाचं आगमन झाले. गणरायाच्या आगमनावेळी सर्वदूर आनंदी आनंद होता. अशा प्रकारे अंतुर्ली येथे वेगवेगळ्या मंडळात आणि घरोघरी मोठ्या जल्लोषात, थाटामाटात आणि वाजत गाजत गणरायाचं आगमन झालंय. गणराय विराजमान झाल्यानं सर्वत्र प्रसन्न आणि मंगलमय वातावरण दिसून येत आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी किरण पाटील, मुक्ताईनगर.
Loknayak news.